महापालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकारी पदावरून सेवानिवृत्त झालेल्या अनिल महाजन यांनी त्यांच्या 32 वर्षांच्या सेवा कालावधीत मूळ वेतनापेक्षा 42% जादा बेहिशेबी मालमत्ता जमविल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चौकशीत उघडकीस आलंय. विभागाला सुमारे 1 कोटी 31 लाखांचं घबाड सापडले. या प्रकरणी एसीबीकडून महाजन आणि त्यांची पत्नी निशा महाजन या दोघांविरोधात मुंबई नाका पोलीस ठाण्यात अपसंपदेचा गुन्हा दाखल झालाय. एसीबीकडून सखोल चौकशी होणार असून कोट्यवधींची बेहिशेबी मालमत्ता हाती लागण्याची शक्यता वर्तवली आहे. महापालिकेत मुख्य अग्निशमन विभागात विविध पदांवर अनिल महाजन हे 1996 ते 31 मे 2018पर्यंत कार्यरत होते. मात्र महाजन यांनी पदाचा गैरवापर करत शहरातील प्रत्येक बांधकाम व्यावसायिकांच्या नवीन प्रकल्पांसह खाजगी हॉस्पिटलला बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देण्यापूर्वी ना हरकत दाखला देण्यासाठी अव्वाच्या सव्वा जादा पैसे आकारले जात असल्याचा आरोप करण्यात आला होता. महासभेतील अनेक सभांमध्ये महाजन विरोधात नगरसेवकांनी भ्रष्टाचाराचे थेट आरोपही केलेत. याच पार्श्वभूमीवर एका खाजगी विकासकाने सन 2017मध्ये महाजन यांच्या विरोधात एसीबीकडे बेहिशेबी मालमत्ता कमविल्याची तक्रार केल्यानं खुली चौकशी सुरू करण्यात आली होती. या चौकशीला एसीबी अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, उपअधीक्षक अनिल बडगुजर यांच्या पथकानं 2 वर्षांपासून सुरुवात केली असता त्यात महाजन यांच्या सेवेतील मूळ वेतनापेक्षा त्यांची मालमत्ता 3 कोटींपर्यंत असणं अपेक्षित होतं. मात्र प्राथमिक चौकशीतच ही मालमत्ता 42% अधिक आढळून आली. त्यानुसार एसीबीच्या पथकानं राज्य शासनाकडून परवानगी घेत महाजन यांच्यासह त्यांच्या कमाईत साथ देणाऱ्या पत्नी निशा यांच्या विरोधातही भ्रष्टाचाराद्वारे मालमत्ता कमविल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
अनिल चुडामण महाजन हे नाशिक मनपामध्ये चीफ फायर ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. 1986 ते 2018 या कालावधीमध्ये ते अग्निशमन दलामध्ये कार्यरत होते. पूर्ण सेवा त्यांनी नाशिक महापालिकेतच दिलेली आहे. सदर ऑफिसर यांच्या विरुद्ध 2017मध्ये एक तक्रारी अर्ज प्राप्त झाला होता, ज्याच्यामध्ये असं लिहिलं गेलं होतं की ते त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करतात, त्रुटी वगैरे काढतात आणि लोकांना एका विशिष्ट कंपनीकडून इक्विपमेंट्स घेण्यास भाग पडतात आणि त्यांनी भ्रष्टाचाराच्याद्वारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्ता कमवलेली आहे. त्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर 2018मध्ये त्यांची ओपन एन्क्वायरी सुरू झाली आणि मग जेव्हा संपादित मालमत्ता ही ज्ञात स्त्रोतापेक्षा जास्ती आहे हे लक्षात आलं, तेव्हा त्यांच्यावरती अपसंपदेचा काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुरुवातीला अनिल बागुल यांनी चौकशी केली, नंतर नितीन पाटील यांनी ही चौकशी केलेली आहे आणि PI Nitin Patil यांच्या फिर्यादीवरूनच काल मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुढचा तपास जो अपसंपदेच्या गुन्ह्याचा आहे तो आमचे DYSP Anil Badgujar हे करत आहेत. हो, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनाही याच्यामध्ये सह आरोपी करण्यात आलेला आहे. भ्रष्टाचार करण्यास प्रोत्साहन दिल्याबाबतचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांच्याही नावावरती मालमत्ता निष्पन्न झालेली आहे.
एकूण
त्यांचं जे लीगल सोर्सेस होते त्याच्यापेक्षा साधारण 1 कोटी 40 लाख याची मालमत्ता, म्हणजे 42 टक्क्यापर्यंतची अपसंपादित मालमत्ता निष्पन्न ओईमध्ये झालेली आहे आणि आता पुढच्या तपासामध्ये बघू.
रात्री उशिरा.
नियमानुसार त्यांचा हाऊस सर्च घेण्यात आला. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सोन्याचे दागिने वगैरे आणि मालमत्तांचे डॉक्युमेंट्स सापडलेले आहेत. आज चौकशीसाठी महाजन यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि पुढील तपासामध्ये अजून काही मालमत्ता त्यांनी संपादित केलेली आहे का आणि निष्पन्न होते का, या अनुषंगाने तपास करण्यात येईल.
तपासात असहकार्य केलं अथवा मालमत्ता लपविण्याचा प्रयत्न केल्याचं आढळल्यास अटकेची कारवाई होऊ शकते. या चौकशीत देखील ते दोषी आढळल्यानं त्यांची 2021 पासून सेवानिवृत्तीनंतरचं निवृत्तीवेतन कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय.